भारतीय संस्कृतीमध्ये दिवाळी सणाला खूप महत्त्व असते. त्यानुसार दिवाळी हा सण सर्वसामान्यांच्या जीवनात आनंद देणारा सणात विविध प्रकारचे धार्मिक विधी या ठिकाणी केले जातात. त्याचबरोबर मनाला आनंद देण्याकरिता 3 दिवसांच्या दिवाळीमध्ये सांज पाडवा या माध्यमातून विविध प्रकारचे करण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि अशाच प्रकारे गणेशभाऊ कदम सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक कार्यकर्तेप्रमाणे सर्वसामान्यांना वेळप्रसंगी मदत करणारे गणेशभाऊ कदम यांनी सांज पाडवा कार्यक्रमाचं आयोजन शिखरेवाडी येथील मैदानात आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांच्या गाण्यांच्या भावभक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विविध प्रकारच्या माध्यमातून घेतलेल्या उपक्रमांचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्याचबरोबर रामरथ यात्रा आणि परिसरातील विविध प्रकारचे उपक्रम या माध्यमातून परिसरातील नागरिकांना या उपक्रमाच्या माध्यमातून मिळाले. बक्षीस योजना देण्यात आले. अतिशय वर्गाचा असा हा कार्यक्रम पाडवा प्रल्हाद गीते सादरीकरण करण्यात आले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिकरोड, नाशिक.
दोघांची गोष्ट, गोष्ट इथं कळाली स्पष्ट. काही सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट इथं कळाली स्पष्ट. पाहून मुका महिनेचा झोका, पाहून मुका महिनेचा झोका, लागतोय झुलायला, कसा लागतोय झुलायला. तुझ्या केसामधी गजरा, पडतात नजरावर नजरा. तुझ्या केसामधी गजरा, पडतात नजरावर नजरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. नव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. नव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. नव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. धन्यवाद सर.
या गाण्यानंतर आपण या संपूर्ण कार्यक्रमाचा
पंढरपुरात तुला करे रखवाली. इसलिए कहता हूं, अरे मंजिल तो तेरी यही थी, मंजिल तो तेरी यही थी. वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. अरे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं.
लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. त्या पंढरपुरात काही वाजत गाजत, त्या पंढरपुरात काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवा. वान कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगी यांची ही प्रथा जाईना कधी व्यथा, जाईना कधी व्यथा.
ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा.
लीलावतीन काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचा होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कंचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून.
नाशिकमध्ये आल्यानंतर जर इथे मी आल्यानंतर मी हे पाहिलं नाशिकमध्ये की नाशिक शहरातील सगळे धर्माचे, सगळे जाती पंथाचे सगळी लोकं चांगली आहेत, सगळी प्रेमळ आहेत. पण याच्यामध्ये आल्यानंतर गणेश कदम साहेबांचं नाव ज्यावेळेस मी ऐकण्यात आलं माझं आणि त्यांचा स्वभाव जो निर्मळ स्वभाव आणि आमच्या सुप्रियाताई यांनी जे केलेलं आहे आणि त्यांचे जे काय कार्य केलेलं आहे ह्या जनतेच्या मुखातून मी ज्यावेळेस ऐकलं, खरोखर मला खूप अभिमानाची गोष्ट वाटते की आत्ताच्या पिढीमध्ये ह्या काळामध्ये देखील असे नेते आहेत खरोखरच. त्यामुळे मला खूप अभिमान वाटतो आणि ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की मी हीच विनंती करतो साहेबांना की साहेब, कसं काही जनता कशी असू, भोळे असू, प्रेमळ असू, पण तुम्ही ना सदोदित त्यांच्या साथीला राहा, सोबत राहा, त्यांच्या सुखादुखात राहा, ही श्रीची इच्छा मी इच्छा करतो आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक
निमित्ताने अवघ्या महाराष्ट्राला आपल्या भक्तिमय आणि भावगीतांनी भुरळ घातली. स्वर्गीय प्रल्हादजी शिंदे यांच्या स्वर प्रल्हादाच्या या कार्यक्रमाचं आयोजन दीपावलीच्या निमित्ताने सांज पाडवा या माध्यमातून करण्यात आला होता. या माध्यमातून या ठिकाणी त्यांचे चिरंजीव प्रख्यात गायक आदरणीय श्री चंद्रकांतजी प्रल्हाद शिंदे हे या ठिकाणी आले आणि त्यांनी संपूर्ण परिसर हा भक्तिमय वातावरण त्यांनी तयार केलं. अतिशय सुरेल असे त्यांनी भावगीते आणि भक्तिगीते या ठिकाणी घेतली आणि वेगवेगळ्या रसिकांनी जी आपली फरमाईश केली ती स्वतः त्यांनी मागणी मान्य करत त्या इथे या ठिकाणी त्यांनी आपले सगळे स्वर या ठिकाणी त्यांनी सगळ्यांना अपेक्षा असलेलं जे काही गायकी आहे ती सादर केली आणि खऱ्या अर्थाने सर्वांना म्हणजे अपेक्षित असलेलं काम, अपेक्षित असलेलं गायन त्यांनी केल्यामुळं आज या ठिकाणी वातावरण अतिशय चांगलं झालं होतं. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम त्यांनी पार पाडला. त्यांचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अतिशय सुंदर हा कार्यक्रम आपण केलात आणि आम्हाला या ठिकाणी रसिक प्रेमींनी जी साथ दिली, नागरिकांनी जी साथ दिली त्याबद्दल मी नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो. असाच कार्यक्रम यापुढे आम्ही असेच करीत राहू एवढं या ठिकाणी सांगतो.